आज आपण जेव्हा स्वामींना अनन्य तळमळ भावनेने प्रार्थना करतो, स्वामी माझं अमुक काम पूर्ण करा, तेव्हा त्याच क्षणी स्वामी आपली प्रार्थना ऐकून संपूर्ण विश्वाला आपल्या इच्छेच्या पूर्णतेसाठी कामाला लावतात. पण हे कार्य बाह्य रूपाने लगेच दिसत नाही. त्या प्रक्रियेत काही संकटे, अडथळे, अपयश यांची रूपं येतात. याच प्रसंगांना स्वामींचा प्रसाद मानून आनंदाने स्वीकारणं हेच कृतिशील विश्वासाचं लक्षण आहे. स्वामी आपल्या मागण्या पूर्ण करत आहे हे ठामपणे मानून संकटातही पुढे चालत राहणं म्हणजे खरा भक्त. हे संकट म्हणजे परीक्षाच नव्हे, तर स्वामींचा आपल्यावर असलेला विशेष प्रेमाचा स्पर्श आहे. कधी वाटतं की उत्तर मिळत नाही, पण खरे तर स्वामी त्यावेळी काहीतरी मोठं आणि योग्य तयार करत असतात. माझं काम झालंच आहे ह्या भावनेने चालणं आणि जे घडते आहे ती स्वामींची इच्छा या श्रद्धेने समर्पण करणं हेच भक्तीचं सार आहे. स्वामींना कृतिशील विश्वास फार प्रिय आहे, कारण तो विश्वास फक्त शब्दात नाही तर वागण्यात, चालण्यात आणि संकटातही दिसतो. हा विश्वास म्हणजे अंधारातही दिवा घेऊन वाटचाल करणं. जो हा विश्वास धरतो स्वामी त्याच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. शेवटी हेच तत्व लक्षात ठेवा, स्वामींना प्रार्थना करा आणि त्यानंतर संपूर्ण समर्पणाने कृतिशील विश्वास ठेवा, कारण तुमच्या मागणीचं उत्तर देणं हे आता त्यांच्या हातात आहे. आणि स्वामी कधीच आपल्या भक्तांना रिकाम्या हाताने परत पाठवत नाही. स्वामी कधीच आपल्या भक्तांना रिकाम्या हाताने परत पाठवत नाही. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.